काय म्हणते जानकीराम भाऊ, झाला का हरभरा काढणं? हा, काय म्हणते, मस्त आहे वाटते हरभरा, जोरदार निघते वाटते हरभरा. तुम्हाला ॲव्हरेज गिव्हरेज जोरदार येते वाटते.
काय आवरे जोरदार येते. हिंगा तर 3-4 एकर हरभरा होता, अर्धा तर जायलाच होता सरा धुईनं मरणाचा जायला आणि हरभरा. आणि काय आता एवढ्या गंजीत काय होणार आहे? हिंगा तर चालू आहे झुकू झुकू झुक झुकू. मी म्हणलं ते मोठी मशीन आले लोक बरोबर आहे, लाईन इंजनवरली मशीन, म्हणून हे सुरू केलं. काय करता आता मग? हे असं आहे आता, हे काय निघल ते निघो, काही निघत नाही. मला काही करणं नाही वाटत जास्त. हरभरे निघतील म्हणून येत नाही काही नाही. यंदा केलं वाया सगळं काम.
हो ना राजा, धुईनं धुईनं लय खराब झाले हरभरे. हरभरे धुईनं वायला ना हरभरा जाग्यावर असा जागजागी जागजागी मेला ना हरभरा, तिघायच्या तिघे पडले ना. काय तर काय निघणार आहे हरभरा? काही ॲव्हरेज नाही यंदा हरभऱ्याले. काय करावं ते काही समजत नाही. माहीत तसंच झालं, सऱ्या लोकांचं तसं आहे. काय करता मग? फक्त ते आता लेटवाल्याचे हरभरे होते ते निघाले असे बरे, पण हे तर अर्धे तर सरे धुईनच मेले तर.
हो ना, पहिले पहिले लय सुद्धा दिशे हरभरा हिरवा गार हिरवा खस मिळाला जमतेकडे यंदा येते आवरे. पण काय ते धुई पडली, त्या धुईनं सरा हरभरा व्हायला जागजागी जागजागी तिकडे तिकडे पडले तर. हा, आणि काय निघणार आहे इंगत आहे सोंगला तर हे असा हे झाला, जरा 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 व्हायला ते ते सोंगला आणि आता एवढी गंजी निघाली. आता यातनी किती होईल काय होईल काय सांगता येते.
हो, या धुईनं धुईनं लय मार बसला हरभऱ्याले, धुईनं लय मार बसला. प्रत्येकाची गत तेच आहे जानकीराम भाऊ, तुमचीच नाही, प्रत्येक कास्तकाराची गत तेच आहे. धुईनं लय मार बसला. अहो, हरभऱ्याचं म्हणता तुम्ही, गव्हाले मार बसला यंदा, गहू बारकोई झाला आणि काही ते जमला नाही आणि काही आवरेज नाही गव्हाले बी. गव्हाने लय मार खाल्ला यंदा धुईनं. काय करता मग आता ते अवकाळी पाऊस, धुई, ढगाळ वातावरण, तर हवामान सुद्धा नव्हतं ना.
हवामान सुद्धा नाही, सरकार भाव नाही देत. काय येले आहे तर कास्तकाराचे लय येले आहे तर.
हो ना, हो ना, भावही नाही ना, भावही नाही. सोयाबीनला भाव नाही ना, हरभऱ्याला नाही ना, गव्हाला नाही, कायच भाव नाही. आणि त्यातनी आवरेज येऊन नाही राहिला वावरा. काय करता, शेती करणं म्हणजे मुश्किल झाली. लावलेला खर्च नाही निघून राहिला, लावलेला खर्च नाही निघून राहिला. त्या कृषी सेवा केंद्रावाल्याच्या पिटल्या नाही जाऊन राहिले. एवढा तर हिंगा हरभरा गहू होऊन राहिला. आणि काय करता मग त्याले?
हो ना बा, हो ना, आहे ना तसंच आहे. काय करतं ते लावलेला खर्चही निघत नाही. बरोबर आहे तू म्हणतो ते. काय पाहिना आता रे याले सोयाबीनले भाव आहेत काही, हरभरा गहू याले भाव यावं आवरेज नाही, काय नाही. आणि ते काय भाव कमी झाले तर. हे पाहा आता एवढं कट्टी निघाले तर आणखीन किती निघणार आहेत नाही या गंजीत नाही किती निघणार आहे आणखी?
हो ना, बरोबर आहे ना. काय निघणार आहे हो? जागजागी जागजागी वाहिले हरभरे, असा अर्धाच पेरल्यासारखा झाला आणि काय निघणार आहे?
एवढे फवारे केले हरभऱ्यात नाही, निंदन केलं, पाणी दिलं, आणि काय राजा काय मजुरीले महाग झाला माणूस इकडे. आता मजुरी निघत नाही ना. हरभरा टाकला नाही यंदा. नाही होईल बा जोरदार हरभरा, जास्त लोकांचं देणं घेणं आहे ते फिटून जाईल. मग काय तर काय आहे ते सारखीच गत दरवर्षीची, दरवर्षी सारखीच गत. सोयाबीन आहे त्या सोयाबीनला भाव नाही, ते गेला घाट्यात नाही. हरभऱ्याचं असं झालं आणि काय तर काय आहे सर सारखंच गत कास्तकाराची.
हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
नाही तर काय आहे, सारखीच गत आहे ना.
बरं जाऊ द्या बा, शिवा पोते किती काय ते कट्टे धरू लागत आहे. काय हिकात्या करायला पुरत नाही. येतो मी, जातो वावराकडे.
हो ये ये. कारण वावरात काय हरभरा तर सोंगला वाटेल तुया.
हो, सोंगला हरभरा, पण ते काळाचा राहिला ना, गंजी लावेल आहे ना त्याची, काही काळाचा राहिला आणि ते तर काय निघणार आहे त्यात नाही. आता हेच याच मशीनवाल्याला म्हणा लागेल, चाल बा दे काढून. त्यासाठी झालो होतो मी, म्हणलं म्हणावेले, पण हे कुठे गेला म्हणता, ते दिसून नाही राहिला इथे.
आता गंजी आहे तेवढी तर काढून घ्याच लागणार आहे तुले.
हो ना, त्यासाठी चालतो मी, म्हणलं काढून घ्या. काय करता आता मग काय, केवळ किती काही निघून काही निघो, काढा लागणारच आहे ना.
हो, बरोबर आहे तुम्ही.
बरं, येतो मग मी जानकीराम भाऊ, जाऊ दे तिकडे. सांगता त्याला आला की बाय हरभरा आहे म्हणा काढायचा, ते म्हणा तेवढा काढून.
हो ना, सांगतो ना, सांगतो ना. पाहिजा वल्ला गेला असेल तर भाऊ घाला लागेल जरासा. वल्ला गेला तर नाही ना हरभरा आपला, नाही तर हो. जाऊ द्या, कुठे भाऊ घालता आणि काय घालता, आपल्या इकडे मार्केटवर नेणं आहे आणि लोकांचे देणं घेणं करणार आहे. बात होते काढणं आता राहिलाच किती याच्यातून, बात होते काढणं. बात हे अर्ध्या घंट्यात मोकळा होऊन जाते एवढा तर हरभरा. कास्तकाराचं आहेच तसं, चितलं ते घडत नाही, शिजलं ते तोंडात पडत नाही. कास्तकाराची गत अशीच तेच तशी.